सर्वांचे आवडते लाडके आणि आमचे मित्र माननीय अरुणभाऊ गिरे, त्याचप्रमाणे रोहिणीताई वाळुंज अतिशय खंबीरपणे या ठिकाणी उभे आहेत आणि या मतदारसंघातून निश्चितपणे निवडून येणार आहेत, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये शंका नाही. मी फक्त या ठिकाणी एवढंच बोलण्यासाठी उभा आहे की सध्या या ठिकाणी आमचे दोन बिबटे, बिबटे मी का म्हणतो माहिती आहे का? बिबटे काय करतात माहिती आहे का? बिबटे हे दिवसा झोपा काढतात आणि रात्रीचे पार्ट्या करून मटणं खातात, त्याच्यामुळे त्यांना मी बिबटे म्हणलेलं आहे. आणि निरगुडसरचा पिंजरा मी त्या ठिकाणी सगळ्या बाजूने टाईट करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही ग्रामस्थांनी इतर काय कोणी सांगू द्या, लोणी असं इकडे येऊन सांगतात निरगुडसरला असं होईल, तिकडं खाली गेल्या निरगुडसरला असं होईल. मी तुम्हाला तेच सांगतोय, आम्ही पिंजरा टाईट केलेला आहे आणि त्या पिंजरा टाईट केल्यामुळं निरगुडसरमधनं तुम्ही काळजी करू नका. 50% मतं कुठल्याही परिस्थिती मध्ये आपण त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या दोन्ही बिबट्यांना माणिकडोहला आपण त्या ठिकाणी पाठवूया, अशा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सांगतो.